नमस्कार माय युट्यूब फॅमिली. तर मराठवाड्यासाठी एक आनंदाची बातमी आहे, ती म्हणजे संभाजीनगर, जालना, परभणी, लातूर, बीड जिल्ह्यातील अनिवासी भूखंडाचा ई लिलाव अर्ज नोंदणी आणि स्वीकृतीस सुरुवात झालेली आहे. म्हाडाच्या छत्रपती_संभाजीनगर मंडळाने आपल्या अखत्यारीतील विविध जिल्ह्यातील 20 अनिवासी भूखंडाचा ई लिलाव करण्याचा निर्णय घेतला आहे, ज्यामध्ये जालना आहे, परभणी आहे, लातूर आहे, बीड आहे, संभाजीनगर आहे. तर ह्याचं जे सविस्तर वेळापत्रक आहे ते आपण पाहूया. तर छत्रपती_संभाजीनगर मंडळातर्फे जी जाहिरात आहे ती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे आणि 1981मधील तरतुदीनुसार विविध योजनांतर्गत 20 अनिवासी भूखंडासाठी ई लिलाव जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहे. तर ती जाहिरातमध्ये जे वेळापत्रक आहे ते आपण पाहू. अर्जदारांना नोंदणीसाठी ऑनलाईन अर्ज करण्यासाठी व निकालाबाबतचे वेळापत्रक खालीलप्रमाणे आहे. सर्वात प्रथम ई लिलाव प्रक्रियेत भाग घेण्यासाठी संकेतस्थळावर नोंदणी करणे आवश्यक आहे. तर नोंदणी करणे, ऑनलाईन अर्ज करणे, कागदपत्रे अपलोड करणे, अनामत रक्कम भरणे इत्यादीची जी सुरुवात आहे ती 7 मार्च 2024 दुपारी 12 वाजल्यापासून सुरू झालेली आहे. त्याच्यानंतर दुसरं आहे ई लिलाव प्रक्रियेत भाग घेण्यासाठी संकेतस्थळावर नोंदणी करणे, ऑनलाईन अर्ज करणे, कागदपत्रे अपलोड करणे, अनामत रक्कम ऑनलाईन भरणे इत्यादीकरिता अंतिम दिनांक ही 5 एप्रिल आहे. 5 एप्रिल रात्री 11 वाजून 59 मिनिटांपर्यंत. त्याच्यानंतर ई लिलावाकरिता RTGS किंवा NEFTद्वारे अनामत रक्कम भरण्याची अंतिम दिनांक आहे 6 एप्रिल 2024. तुमचा जो ज्या बँकेत जे काही संबंधित बँक आहे त्याच्या कार्यालयीन वेळेपर्यंत. त्यानंतर ई लिलाव ऑनलाईन बोली सुरू होण्याची दिनांक आहे 12 एप्रिल 2024 रोजी सकाळी 11 वाजल्यापासून आणि ई लिलाव ऑनलाईन बोलीकरिता अंतिम दिनांक आणि वेळ आहे 12 एप्रिल 2024 रोजी दुपारी 5 वाजेपर्यंत. ई लिलावचा एकत्रित निकाल जाहीर करण्याचा जो दिनांक आहे तो आहे 13 एप्रिल 2024 दुपारी 12 वाजता. ऑनलाईन अर्जाची किंमत तसेच ई लिलाव प्रक्रिया शुल्क आहे 6,000 रुपये आणि 18% GST आहे, तर GST आहे 1,080 रुपये. असे दोन्ही मिळून तुम्हाला 7,080 रुपये भरायचे आहेत, जे की विना परतावा आहेत, म्हणजे हे 7,080 तुम्हाला परत भेटणार नाहीत. सर्व अनिवासी भूखंडासाठी अर्ज शुल्क व्यतिरिक्त अर्जनिहाय अनामत रक्कम 50,000चा वेगळा भरणा करावा लागेल. तर लवकरच आपण अनिवासी भूखंडाचा जो तपशील आहे ते पाहू. त्याच्यामध्ये जे योजनेचा प्रकार आहे, योजनेचा कोड, भूखंडाचे आरक्षण, भूखंडाचा क्रमांक, भूखंडाचं जे क्षेत्रफळ आहे किंवा भूखंडाची जी किंमत आहे त्याच्यावर एक डिटेल व्हिडिओ आपण लवकरच घेऊन येऊ. तत्पूर्वी एवढीच माहिती मला आपल्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपल्या सर्वांचे आभार.